नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं. शिक्षक भरती प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाची प्रक्रिया म्हणजे ही pavitra portal रजिस्ट्रेशन प्रक्रिया. आपल्याला माहिती आहे ही प्रक्रिया सध्या ऑनगोईंग आहे, चालू आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही प्रक्रिया ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस प्रत्यक्षात जाहिराती अपलोड होणं आणि त्याच्या अगोदर जी प्रक्रिया राबवली जाते ती म्हणजे जिल्हा बदली किंवा शिक्षकांच्या होणाऱ्या बदल्या. आता ही ज्यावेळेस प्रक्रिया संपन्न होते त्यावेळेस प्रत्यक्षात ज्या काही जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल यांच्या जागा ज्या काही असतील त्या म्हणजे ज्या रिक्त झालेल्या म्हणजे जी काही समायोजन होऊन रिक्त झालेल्या जागा असतात त्या प्रत्यक्षात पोर्टलवरती काय होतात, अपलोड होतात. म्हणजेच काय, ही जी ज्यावेळेस प्रक्रिया सुरुवात होते त्यावेळेस जेवढ्या काही जिल्ह्यांनिहाय जागा असतात त्या अपलोड व्हायला सुरुवात होतात. आणि याच पहिल्या प्रक्रियेला आता नुकतीच सुरुवात झालेली आहे. आपण बघतोय त्या संदर्भामध्ये आपण डिटेल पुढे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आणि त्या संपूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर कशा पद्धतीने पुढील कारवाई होईल आणि जागा कशा अपलोड होतील, विद्यार्थी मित्रांना ही प्रक्रिया कशा पद्धतीने पार पाडता येतील ह्या संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट त्याची तुम्हाला काय देतोय, आश्वासन देतोय की बाबा एक इथून पुढे आपल्यासाठी अत्यंत महत्वाची असणारी tet असेल, ctet असेल, याच्यासाठी एक खास आपण गुरुवर्य 1.0 बॅच आणि महागुरु 1.0 बॅच या बॅचचं आयोजन करतोय आणि प्रत्यक्षात मार्गदर्शन लागणार आहेत गुरुवर्य Balasaheb Shinde Sir यांचं परिपूर्ण अशी मार्गदर्शन असणार आहे. मराठी आणि इंग्रजी विषयाची परिपूर्ण अशी तयारी आहे. यामध्ये पहा, गुरुवर्य असेल, महागुरु असेल, गुरुवर्य ही फक्त रुजू असणाऱ्या शिक्षकांसाठी असणारे आणि महागुरु हे जे काही सध्या या प्रक्रियेशी संलग्न असणारे आणि सर्वांसाठी आता tet महत्वपूर्ण आहे आणि याच्याच परिपूर्ण तयारीसाठी आपण ही बॅच लॉन्च करत आहोत. संपूर्ण बॅचची वैशिष्ट्ये तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत. मार्गदर्शन करणारी जी टीम आहे ती सर्वोत्तम अशी असणारी, परिपूर्ण अशी तयारी तुमची करून घेतली जाणार आहे. TET TET CTET factory या नावाने हे आपण बॅच लॉन्च करत आहोत. पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, त्यांच्या संपूर्ण फी संदर्भात डिटेल स्क्रीनवरती आहेत. बाकी ज्या काही तुम्हाला अडीअडचणी असतील किंवा बॅच संदर्भात डिटेल जाणून घ्यायचं आहे, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आणि संपूर्ण प्रक्रिया जाणून घ्यायची. नक्कीच तुम्हाला ही बॅच तुम्ही इथून पुढे जी काही शिक्षक बनण्याचं स्वप्न पाहत आहात ते पूर्ण करण्यासाठी आवश्यक tet असू द्या, ctet असू द्या किंवा tet असू द्या, परिपूर्ण तयारीसाठी ही खूपच महत्वपूर्ण ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघतोय या 2 जानेवारी 2026 या अंतर्गत आपल्याला महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभाग यांच्या मार्फत आपल्याला बघतोय एक निवेदन आलेलं आहे की ज्यामध्ये बघतोय जिल्हा परिषद शिक्षकांची ऑनलाईन जिल्हा अंतर्गत व आंतर जिल्हा बदली प्रक्रिया सन 2026. आपल्याला माहिती आहे ही आंतर जिल्हा बदली प्रक्रिया ज्यावेळेस प्रत्यक्षात संपन्न होते त्यावेळेस महत्वपूर्ण असणारी प्रक्रिया म्हणजे त्यांच्या जागा अपलोड होणं आणि प्रत्यक्षात प्रेफरन्स फॉर्मला सुरुवात होणं ही महत्वपूर्ण प्रक्रिया राबवली जाते. आणि त्याच संदर्भामध्ये असणारे हे प्रसिद्धीपत्रक आहे. महोदय, जिल्हा परिषद शिक्षकांची जिल्हा अंतर्गत व आंतर जिल्हा बदली प्रक्रिया सन 2026 या विषयाच्या अनुषंगाने माननीय प्रधान सचिव ग्रामविकास यांच्या अध्यक्षतेखाली 6/1/2026 रोजी सायंकाळी 5 वाजता VC द्वारे बैठक आयोजित करण्यात आली. त्या अनुषंगाने सदर बैठकीची आवश्यकता व त्या माहिती व कागदपत्रासह उपस्थिती राहण्यास आपणास विनंती. अशा पद्धती म्हणजे साहजिकच जेवढ्या काही या व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे या संपूर्ण जे काही ऑनलाईन प्रक्रिया होणार आहे जिल्हा अंतर्गत किंवा आंतरजिल्हा बदली या संपूर्ण माहिती इथे या प्रक्रियेमध्ये होईल. म्हणजे साधारणतः आपल्याला माहिती आहे हे 2026 ज्यावेळेस प्रत्यक्षात नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होईल त्याचे आंतरजिल्हा बदली असेल, अनेक ठिकाणी जागा जिथं अतिरिक्त झालेले शिक्षक असेल त्यांचं पुनर्वसन होईल, काही ठिकाणी रिक्त असणाऱ्या जागा त्या ठिकाणी नवीन येणारे शिक्षक, अशा पद्धतीने प्रत्यक्षात जी काही आकडेवारी असेल रिक्त असणारी महाराष्ट्रभर शिक्षकांची संख्या असेल जी ऑथेंटिकली त्यांच्या समोर उपलब्ध होईल आणि मगच ती जाहिरात पुढे जाऊन अपलोड होईल पवित्र पोर्टलवरती आणि प्रत्यक्षात कारवाई होईल प्रेफरन्स फॉर्म भरण्याची. आता विद्यार्थी मित्रांनो, याच अनुषंगाने आजच्या लोकमत पेपरला एक महत्वपूर्ण बातमी आलेली आहे. त्यामध्ये बघितलं आपण, राज्यात 12,000 शिक्षक बदलीने परतणार आपापल्या जिल्ह्यात. म्हणजे खूप मोठी जिल्हा अंतर्गत किंवा जिल्हा इतर एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये अशी बदली साधारणतः आकडा सुद्धा दिलेला आहे, 12,000 शिक्षक बदलीने परतणार आपापल्या जिल्ह्यात. आंतरजिल्हा बदलीसाठी राज्य सरकारच्या ग्राम विकास विभागाकडून हालचाली देखील सुरू आहेत. 31 मे अखेरपर्यंत रिक्त पदे प्रथम आंतरजिल्हा बदली करता होणार उपलब्ध. म्हणजे या अनुषंगाने लक्षात येते पुढची जी प्रक्रिया आहे आंतरजिल्हा बदली प्रक्रियेची, त्यातून बऱ्याचशा आपल्याला पुढे जी काही कारवाई होणार आहे त्या संदर्भात सुतोवाच दिसतोय. गेल्या 3 वर्षापासून रखडलेल्या जिल्हा परिषद शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली प्रक्रियेत हालचाली सुरू झाल्या आहेत. 31 मे अखेरपर्यंत रिक्त पदे प्रथम आंतरजिल्हा बदली करिता उपलब्ध करून देण्यात आले आहेत. ग्राम विकास विभागाने याबाबत कारवाई सुरू देखील केलेली आहे.
12,000 शिक्षकांना आपापल्या जिल्ह्यात बदलीला जाता येणार आहे. आता तुम्ही डिटेल इथं वाचू शकता. म्हणजे यातून सांगायचं काय आहे, जशी प्रत्यक्ष कारवाई होईल. आता दिलं इथं बघा, हा 7वा टप्पा आहे बदलीचा आणि ही ज्यावेळेस प्रत्यक्ष कारवाई होईल त्यावेळेस प्रत्यक्षात वेगवेगळ्या जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल किंवा संस्था असतील, यांच्या जागा म्हणजे जी काय अतिरिक्त झालेले शिक्षक असतील त्यांचं प्रत्यक्ष पुनर्वसन होईल. आणि ऍक्च्युअली आपल्याला जी काही जागा ज्या आता नुकत्याच जी काही tet एक्झाम झाली त्याच्यासाठी आपल्याला जागा उपलब्ध होतील आणि त्या पवित्र पोर्टलवरती त्याच्या जाहिराती यायला सुरुवात होईल आणि विद्यार्थ्यांना प्रेफरन्स फॉर्म भरायला सुरुवात होईल. म्हणजे आपल्याला ही पॉझिटिव्हिटी दिसते की बाबा प्रत्यक्षात ही कारवाई होईल. आता यातून आकडेवारी बाहेर पडेल की किती महाराष्ट्रभर साधारणतः जागा या येणाऱ्या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून या शिक्षक भरती असणाऱ्या या तिसऱ्या tet मधून असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध होतील. ही सगळी आकडेवारी नक्कीच तुमच्या समोर उपलब्ध होईल आणि ज्यावेळेस ती होईल त्यावेळेस नक्कीच आपल्याला ते प्रेफरन्स फॉर्म स्टार्ट होईल. नक्कीच पवित्र पोर्टलशी संबंधित असणारी ही महत्वपूर्ण अशी माहिती पुढे जाऊन या सगळ्या गोष्टी आपल्याला फॉलो करायच्या आहेत, जेणेकरून ही जी बदली प्रक्रिया आहे ती संपन्न होईल आणि प्रत्यक्षात ही कारवाई सुरू होईल. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू जरूर कळवा. आवडली असेल लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला फॉलो करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, मी थांबतोय, पुन्हा भेटू अशाच महत्वपूर्ण अपडेट घेऊन. Good bye and take care.